सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील साहेब यांनी उपस्थिती दाखवलेली आहे. राष्ट्रीय नेते डॉक्टर राजेंद्र गवई साहेब यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय नेतृत्वाखाली रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया.
मेढा नगरवासियांना पुन्हा एकदा नम्रतेचं निवेदन निवेदन आहे. रयतेचे राजे श्रीमंत छत्रपती शिवाजीराजे भोसले, स्वराज्य संस्थापक, क्षत्रिय कुलवंत, बहुजन प्रतिपालक, कुळवाडी भूषण या रयतेच्या राजाला मुजरा मानाचा मुजरा करण्यासाठी जयंती दिनी आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावं. व्यापारी वर्ग, RPI सगळे पदाधिकारी, श्रवण खुर्ची मागे सरकून असे उभे राहा. तुम्ही मागे सरका तिकडून, पाठीमागे सरकून उभे राहा. महिला आघाडी या का नाही? तुम्हाला काय निमंत्रण देऊ का? शालांना बोलू का? थांबा इकडे खाली. या ठिकाणी जावळी तालुक्याचे कर्तव्यदक्ष तहसीलदार महोदय हनुमंत कोळेकर साहेब यांच्या शुभ हस्ते कायदा सुव्यवस्था अबाधित राखणारे कर्तव्य कठोर सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते आणि त्याच पद्धतीनं पत्रकारिता क्षेत्रामध्ये आमच्या सगळ्यांचे ज्येष्ठ मार्गदर्शक, ज्येष्ठ पत्रकार नारायण शिंगटे गुरुजी आणि जावळी तालुक्यातील साहित्य क्षेत्रातील उगवता तारा, ज्यांनी लाखेरे झालाजीचे शंभर भाग लिहिले, खैंदूळ चित्रपट, घोडा, बाबळी कॉलिंग असे वेगवेगळ्या साहित्यातून आपलं लेखन करून, स्तंभलेखन करून वर्तमानपत्रातून साहित्यिकाची जोपासना केलेले ते जावळी तालुक्याचे सुपुत्र आमचे भाचे निलेश भोसले उर्फ महिगावकर, निलेश महिगावकरांना सुद्धा या ठिकाणी आवर्जून उपस्थित केलेलं आहे साहेब. कारण आपण म्हणतो आपल्या शेजारी काय चांगल्या गोष्टी असतात पण आपल्या तिकडे लक्ष नसतं आणि अशा नवोदित युवा साहित्यकाला श्रीमंतांचा आशीर्वाद लाभावा या हेतून त्यांना या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे. आपण श्रीमंत छत्रपती शिवाजीराजे भोसले यांना पुष्पमालिका घालून अभिवादन करणार आहे. घोषणा मात्र सर्वांनी अगदी अंतर्मनापासून द्यायच्या, ती सगळ्यांना नम्रतेची विनंती आहे. तहसीलदार महोदय, काय तिकडे?
हा आहे आहे थोडा वरती आहे.
श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की, शिवाजी महाराज की, शिवाजी महाराज की. बहुजन प्रतिपालक, स्वराज्य संस्थापक, क्षत्रिय कुलवंत, कुलवाडी भूषण श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की, शिवाजी महाराज की. विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुल्यांचा, आरक्षणाचे जनक लोकर्षी शाहू महाराज, आरक्षणाचे जनक लोकर्षी शाहू महाराज की. साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. जय भीम, जय शिवाजी. या ठिकाणी कायद्याचे रक्षक सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील साहेब आणि तहसीलदार महोदय, तसं म्हटलं तर तहसीलदार महोदयांना मी त्रासच दिला रे साहेब, अर्ध्यातून परत यावं लागलंय, तरी सुद्धा रयतेच्या राजासाठी तो त्रास आनंदानं स्वीकारून त्यांनी या कार्यक्रमात उपस्थिती दाखवली. खरं म्हटलं तर हा कार्यक्रम जरी माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या नेतृत्वाखाली करत असलो तरी सुद्धा हा लोक उत्सव रयतेच्या राजाचा जातीयतेच्या भिंती तोडून आपण पलीकडे करत आहोत, म्हणून आपल्या सगळ्यांना त्रास देण्याचं प्रयोजन आहे, वेगळा हेतू उद्देश काहीच नाही. जयंती निमित्त तहसीलदार महोदय, एपीआय साहेब आणि निलेश मायगावकर हे फक्त तीनच व्यक्ती शुभेच्छा देतील, याची नोंद सगळ्यांनी घ्यायची. प्रथमतः युवा साहित्यिक निलेश मायगावकरांना विनंती करतो की आपण दोन मिनिटं शुभेच्छा द्याव्या.
महाराष्ट्राच्या मातीमध्ये काळ रात्र आली होती. माखला होता अंधार सारा, घुबड गोळा झाली. रान सगळं पेटून उठेल अशी कुठंच ठिणगी नव्हती. काळ होता बाकाभोवती काफरांची गर्दी होती. एक तुफान उठलं तेव्हा लखलखली हजार पाती. राजे तुम्ही नसता तर पोरकी झाली असती माती. आज मेढासारख्या या तालुक्याच्या नगरीत RPI मार्फत आणि एकूणच सर्व समाज भावनेला केंद्रीभूत मानून आज हा सोहळा साजरा होतोय आणि त्याच्यासाठी माझ्यासारख्या युवा साहित्यिकाला मामा आपण बोलवलं, सन्मान केला. खरे तर राजाच्या चरणी नतमस्तक व्हायला इथं मला यावं लागणं, इथं संधी मिळणं ही माझी व्यक्तिशः माझ्यासाठी फार मोठी गोष्ट आहे. मी आज राजांच्या जन्मदिवसानिमित्त सर्वांना, सगळ्या रयतेला शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
कायदा सुव्यवस्था अबाधित राखणारे, खरं म्हटलं तर शिवरायांचे स्वराज्य अबाधित राखण्याची ज्यांच्यावर जबाबदारी आहे त्यांनी शुभेच्छा द्याव्याची विनंती करतो.
आज श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा जयंती दिन. मी satara जिल्हा पोलीस दलाच्या वतीने संपूर्ण jawali तालुकावासियांना शुभेच्छा देतो. जय भवानी, जय शिवाजी.
यानंतर jawali तालुक्याचे कर्तव्यदक्ष तहसीलदार महोदय कोळेकर साहेबांना विनंती की आपण शुभेच्छा द्याव्या.
आज शिवाजी महाराजांचा जन्मदिवस आपण या ठिकाणी त्यांची जयंती साजरी करत आहोत. आपल्या सर्वांना माहित आहे की सोळाशे आणि सतराशे या शतकामध्ये शिवाजी महाराजांमुळेच आज जे आपला भारत किंवा महाराष्ट्र जो उभा आहे त्या काळामध्ये त्यांनी केलेल्या कर्तृत्वामुळे आज आपण या स्टेजला आहोत किंवा आज जे काय आपण जीवन जगतोय, जे आनंदाने जीवन जगतोय, त्यामध्ये शिवाजी महाराजांचा मोलाचा वाटा आहे. आणि आज अशा अजरामर शिवाजी महाराजांचा जन्मदिवस तो आपण या ठिकाणी साजरा करतो. तर मी सर्व नागरिकांना या शिवजयंती निमित्त शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. Thank you.
एका मिनिटातच आपण कार्यक्रम संपवणार आहे. RPIचे मराठा आघाडी जिल्हाध्यक्ष दीपक जामदार यांनी भगवा ध्वज हातात घेतलेला आहे. युवक जिल्हाध्यक्ष विशाल कांबळेंना विनंती करेन की आपण खरं म्हटलं तर साहेब आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीत सांगतो, ही नाट्यप्रयोगातली तलवार आहे, मात्र शिवरायांचं शस्त्र भवानी तलवार याचं प्रतीक मानून आपण ती नाटकात प्रयोग करणारी तलवार इथं उपस्थित केलेली आहे. युवक जिल्हाध्यक्षांना विनंती की आपण तलवार घ्यावी आणि जयघोष करावा, खऱ्या अर्थाने शिवरायांना मानवंदना द्यावी, नम्रतेची विनंती.
श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज के, श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज के, श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज के.
धन्यवाद सर. छोटेखानी कार्यक्रमाला आपण सगळेजण उपस्थित झाला. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील साहेब, आमचे तहसीलदार, आमच्यावरती प्रेम करणारे कोळेकर साहेब यांच्यासह ज्येष्ठ पत्रकार शिंगटे गुरुजी, आमचे मेहरबान देशपांडे बंधू दोघेही विठ्ठल देशपांडे आणि हा नायब तहसीलदार या ठिकाणी उपस्थित आहेत. या सगळ्यांचं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं मनपूर्वक आभार. युवा साहित्यिक निलेश मेहगावकर यांचा मनपूर्वक आभार. मनसेचे आमचे हिरवे बंधू आहेत
या ठिकाणी आमचे खरं म्हणजे तर कोरोना काळामध्ये साहेब जेवढं पोलिसांनी काम केलं त्याही तोलामोलाचं काम करणारे आमचे पत्रकार साळुंके साहेब आहेत. म्हणजे अख्ख्या महाराष्ट्राला त्यांनी वेड लावलं होतं सॅनिटायझर वाटायचं आणि अख्ख्या तीन वर्षाचा कालखंड या माणसानं लाखो रुपयाचं सॅनिटायझर लोकांना वाटून निरोगी जीवन जगण्याचा कानमंत्र दिला, ते या ठिकाणी उपस्थित आहे. सगळ्यांचं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो आणि श्रीमंतांना मानवंदना देण्याचा कार्यक्रम पार पडला असं घोषित करून पुढील कार्यक्रमाला चिमुरडी भाषण करणार आहे, त्याचा आनंद सगळ्यांनी लुटावा हे नम्रतेचं निवेदन.
उत्कर्षा पुढे.